नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कृषी दर्शनच्या माध्यमातून आपण प्रत्येक वेळी एक नवीन विषय, एक नवीन तंत्रज्ञान, नवनवीन माहिती घेऊन तुमच्यापर्यंत येत असतो. असाच एक विषय घेऊन आजही आलो आहोत. विषयाचं नाव आहे शेती उपयोगी संकेतस्थळे आणि पोर्टल. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज तज्ज्ञ म्हणून आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर हर्षा मेंढे यांना. मेंढे मॅडम या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय नागपूर इथे विस्तार शिक्षण विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत.
नमस्कार सर.
मॅडम, आपल्याला कल्पना आहे की शेतकरी बंधूंना जर तांत्रिक माहिती हवी असेल तर ते सर्वसाधारणपणे त्यांचे सहकारी असतात, काही अनुभवी व्यक्ती असतात, त्यांच्यावर विसंबून असतात. त्यांना मदत होते कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ आणि कृषी विभागसुद्धा. पण प्रत्येक वेळी यांच्यापर्यंत पोहोचणं कदाचित त्यांना कठीण असतं. तर अशावेळी इंटरनेटचा वापर बरेच वेळा शेतकरी करताना दिसतात. अर्थात हे प्रमाण कमी आहे, पण या इंटरनेटचा वापर करून शेतकरी ही माहिती कशी घेऊ शकतील याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. या विषयाला धरून मला पहिला प्रश्न असा विचारावासा वाटतो की ही संकेतस्थळं किंवा पोर्टल म्हणजे नेमकं काय, शेतकऱ्यांना आपल्याला काय सांगता येईल?
शेतकऱ्यांना आपल्याला हेच सांगायचं आहे सर, आजचं युग हे डिजिटल युग आहे.
बरोबर
डिजिटल युग म्हटलं की तिथे मोबाईल हा आलेलाच. पूर्वी कसं होतं, मोबाईल म्हणजे ठराविक शहा म्हणजे शहरी विभागासाठीच तेवढ्याच लोकांसाठी अवलंबून होता, परंतु आता तसं नाही आहे. आज तो गावागावात पोहोचलेला आहे. अगदी जन्मलेलं मूल नाही म्हणणार मी, पण वर्षभराचं मूल झाल्यानंतर तुम्ही त्याच्या हातामध्ये, तो शहरी विभाग असो किंवा ग्रामीण विभाग होतो असो, त्याच्या हातातसुद्धा मोबाईल असतो. नुसताच मोबाईल नसून त्या मुलाला ते इंटरनेट वापरतासुद्धा येतं. मग या या जर छोटा मुलगा वापरते तर मग शेतकरी का नाही?
बरोबर.
पूर्वीचा शेतकरी हा अशिक्षितच होता असे लोक म्हणायचे, पण आज तसं नाही आहे. आजचा शेतकरी जो आहे तो सुशिक्षित आहे. नुसताच सुशिक्षित नसून त्याचं जर कॅटेगरायझेशन आपण जर केलं तर हायस्कूल, मिडल स्कूल जे आहे ते कॉलेज लेवल आणि हायली क्वालिफाईडसुद्धा शेतकरी आहे, हे आज आपल्याला पाहायला मिळतं. तर मग अशा शेतकऱ्यांना जर आपण नुसतंच ग्रामीण गा गावापर्यंत हा आपल्याला संदेश पोहोचवायचा नाही, जी माहिती पोहोचवायची आहे ती गावापर्यंत नाही पोहोचवायची आहे, आपल्याला त्या शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवायची आहे की तो एका क्लिकनी सर्व माहिती, आता समजा त्याला दिसतंय आभाळ आलेला आहे, आभाळ आलेला आहे पण पाऊस येणार की नाही, ही जी माहिती आहे ती त्याला त्या बांधावरच माहिती व्हायला पाहिजे.
बरोबर.
यासाठी हे संकेतस्थळ आणि पोर्टल तयार करण्याचं म्हणजे अशी एक कल्पना आली आणि ते तयार झाले.
म्हणजे पहिले त्याचा अंदाज असायचा, एक अनुभव असायचा, पण आता एक शास्त्रीय माहिती या मोबाईलच्या स्वरूपातून त्याच्यापर्यंत पोहोचू शकते.
बरोबर, अगदी. हा एक महासागर आहे. महासागरामध्ये कसं सगळं साठवलेलं असतं, तर त्याचप्रमाणे हे डिजिटलायझेशन जे आहे तो एक महासागर आहे.
बरोबर.
हे संकेतस्थळ आणि हे एक पोर्टल आहे, हे एक महासागर आहे. आणि ह्या महासागरातनं तुम्हाला जे हवं आहे, शेतकऱ्यांना जे हवं आहे त्या बांधावर, ते त्या महासागरातून त्यांना इझिली एक अगदी काही क्षणात ती माहिती तुम्हाला मिळते, सहज उपलब्ध होते.
सहज उपलब्ध होईल. बरोबर.
जसं इंटरनेटचं जे कनेक्शन म्हणतं, इंटरनेट हे गावागावामध्ये, शहरात तर आहेच पण गावागावामध्ये सुद्धा त्याचे उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे.
तर परत संकेतस्थळाबद्दल सांगायचं झालं तर संकेतस्थळ इझिली तुम्हाला जे हवे, ज्या पिकाची माहिती हवी, जी हवी असेल ती तुम्हाला त्या संकेतस्थळावरनं मिळतंच आणि पोर्टलही तसंच आहे.
नाही, आता सर्वसाधारणपणे आपण ज्याला कृषी संकेतस्थळ म्हणतोय किंवा शेतीविषयक पोर्टल म्हणतोय, तर हे जे सुरू केल्या गेलेत तर याच्या मागची भूमिका काय होती?
कृषी जनरल पोर्टल आहेत हे आपल्याला माहीतच आहे, पण कृषीसाठी काही स्पेशल पोर्टल्स आहेत.
हं.
त्याचा मागचा उद्देश एवढाच होता की नवनवीन जे माहिती शेतकऱ्यांना हवी असते, पिकांबद्दल माहिती असते, हवामानाबद्दल माहिती असते, मेकॅनायझेशन जे नवीन नवीन होऊन राहिलेलं आहे, नवीन वाणांचा शोध होतो त्या वा भागामध्ये.
बरोबर.
आपल्याला काय माहीत असतं, सोयाबीन हे एवढंच एक पीक, पण त्या सोयाबीनचे नवीन नवीन वाण जे असतात त्या वाणाची इत्थंभूत जी पूर्ण माहिती जी असते ते या संकेतस्थळावरून आपल्याला माहीत असते.
वाण.
जसं सोयाबीनची एखादी माहिती व्हेरायटी तुम्हाला माहीत करून घ्यायची असेल तर ती व्हेरायटीचं जरी तुम्ही नाव टाकलं त्या संकेतस्थळाला, त्या संकेत त्या व्हेरायटीबद्दल पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर ते मिळतं.
हं. बरोबर.
उद्देश एवढाच होता की हे संकेतस्थळ आणि पोर्टल तयार करण्यामागे की शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात कशा प्रकारे ते भरपूर वाढ करू शकतात. नुसतीच उत्पादनात वाढ नसून एक उद्योजक, चांगला उद्योजकसुद्धा हे संकेतस्थळ आणि पोर्टल वापर करून ते शेतकरी एकदम एक उत्तम उद्योजकसुद्धा ते बनू शकतात.
हं. बरोबर.
उद्योजक कसे बनणार? त्या संकेतस्थळावर जसं आपण सक्सेस स्टोरी ज्या म्हणतात, एखाद्या शेतकरी यशोगाथा ज्या म्हणतात, ते एखाद्या शेतकऱ्यांनी एखादी व्हरायटीचा वापर करून किंवा एखादी टेक्नॉलॉजी, मेकॅनायझेशन जे नवीन काही आधुनिक तंत्रज्ञान वापर करून त्यांनी त्यांनी त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा त्यांनी त्याच्या शेतीमध्ये वापर केला आणि त्याला भरघोस उत्पन्न मिळालेलं आहे.
यशोगाथा.
म्हणजे जे वाजवीपेक्षा जे उत्पन्न होतं त्याच्यापेक्षा त्याला जास्त उत्पन्न मिळालं आहे. त्याची एक यशोगाथा त्याच्यामध्ये त्या संकेतस्थळावर उपलब्ध असते. ती यशोगाथा बघितल्यानंतर ऑटोमॅटिकच तो शेतकरी उत्स्फूर्त होतो, मोटिवेट होतो आणि त्यालासुद्धा ते आपण असं काही करावं अशी त्याच्यामध्ये भावना ऑटोमॅटिक जागरूक होते आणि मोटिवेट झाल्यानंतर शेतकरी तो स्वतःच्या शेतामध्ये तो प्रयोग करतो आणि हमखासपणे त्याच्या उत्पन्नात वाढ होते.
बरोबर.
म्हणजे म्हणायचं सांगायचं तात्पर्य असं की ते कृषी निगडीत जे पोर्टल आणि संकेतस्थळं तयार करण्यामागचा किंवा निर्माण करण्यामागचा एवढाच एक उद्देश होता की आपल्या शेतकऱ्यांना जे माहिती घ्यायसाठी शहरातून ग्रामीण भागातून शहरात यावं लागत होतं ते आता यावं नाही लागत.
बरोबर.
त्यांना एका क्लिकनी ती सगळी माहिती उपलब्ध होते, जागीच राहून उपलब्ध होते. आणि आजचा मी मघा सांगितलं तुम्हाला की हा एक महासागर आहे आणि ह्या महासागराचा पूर्ण उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे.
म्हणजे
एवढाच एक उद्देश आपल्याला ते संकेतस्थळ आणि पोर्टल कर तयार करण्यामागचा होता आणि तो सक्सेससुद्धा झालेला आहे.
बरोबर. म्हणजे वाण उपलब्ध आहेत, तंत्रज्ञान उपलब्ध आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं साधन म्हणजे हे संकेतस्थळ किंवा पोर्टल. पण सर्वसाधारणपणे आपल्याला असं दिसतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात मोबाईल आहे असं जरी गृहीत धरलं तरी या संकेतस्थळाचा, पोर्टलचा वापर फारसा होताना दिसत नाही. तर मग त्याच्यासाठी काही तांत्रिक अडचणी आहे का? रजिस्ट्रेशन करावं लागतं, नोंदणी करावं लागतं, काही पैसे भरावे लागतात, असं काही आहे का?
नाही सर, गव्हर्नमेंटचे जे काही पोर्टल्स आहेत त्याच्यासाठी मुळीच पैसे भरावे नाही लागत. त्यांना जसं मी सांगितलं की गव्हर्नमेंटचे जे काही पोर्टल आहे, आता जसं खूप साऱ्या योजना आहेत, सरकारच्या बऱ्याच काही योजना अस असतात.
बरोबर.
जसं की आता नापिकी नाही झाली म्हणजे पीक नाही झालेलं आहे त्याचं त्यांना पीक विमा योजना जी असते त्यासाठी शेतकऱ्यांना त्या संकेतस्थळावर जाऊन त्यांचा जो फॉर्म असतो, नोंदणी फॉर्म, तो भरावा लागतो. नोंदणी फॉर्म पूर्ण भरल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या नोंदणी फॉर्ममध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती त्या शेतकऱ्याला कंप्लीट माहिती भरावं लागतं. ती माहिती भरल्यानंतर तो फॉर्म सबमिट करावा लागतो. त्याच्यामध्ये एक मोबाईल नंबर किंवा ईमेल I D आपण दिलेला असतो, तर त्या ईमेल I डीवर किंवा मोबाईल नंबरवर तो एक ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी परत आपल्याला त्याच्यामध्ये सबमिट करावं लागतं आणि त्याला ओ टी पी टाकल्यानंतर जी काही येतं डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागतात आपल्याला. ते सगळे अपलोड केल्यानंतर तुम्हाला सक्सेस म्हणून एक मेसेज येतो.
बरोबर.
म्हणजे त्या पोर्टलला तुमचं सक्सेस मेसेज आला म्हणजे तुम्हाला जी काही माहिती नंतर हवी असते, एक सबस्क्रायबर म्हणतो ना आपण, ते एक होऊन जाता तुम्ही आणि त्याच्याशी निगडीत, शेतीशी निगडीत सगळी माहिती तुम्हाला इझिली उपलब्ध होते.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्याशी कुठल्याही प्रकारचे पैसे पेड करावा लागत नाही, एकदम फ्री ऑफ कॉस्ट हे पोर्टल आहे.
आणि फारशी तांत्रिक अडचणसुद्धा येत नाही.
फारशी तांत्रिक अडचणसुद्धा येत नाही. मग आम्ही तुम्हाला सांगितलं की आजचा शेतकरी अशिक्षित नसून नव्वद टक्के जर आपण सर्वे केला तर सुशिक्षित शेतकरी आहे. आणि त्याच्यामागचा उद्देश एवढाच की त्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी, त्यांना भरघोस उत्पन्न मिळावे आणि इझिली त्यांना सगळी माहिती त्यांच्या बांधावर उपलब्ध व्हावी, एवढाच आपला हा पोर्टल आणि संकेतस्थळ तयार करण्यामागचा उद्देश होता.
नाही, आपले शेतकरी तंत्रज्ञानाच्या बाबतीत, अनुभवाच्या बाबतीत अतिशय समृद्ध आहे, पण नवीन तंत्रज्ञान आत्मसात करताना कदाचित थोडेसे लाजतात, कदाचित त्यामुळेही असू शकतं. पण आता नवीन तंत्रज्ञानाचा जर त्यांना अवलंब करायचा असेल तर त्यांचं आशास्थान म्हणजे कृषी विद्यापीठ, जसं विदर्भामध्ये आता डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं विद्यापीठ आहे. तर म्हणण्याचा अर्थ की आता मला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात जे काही चालू आहे, जे तंत्रज्ञान मला जाणून घेणं आहे, त्याच्यासाठी कुठल्या संकेतस्थळावर जाता येईल किंवा ही माहिती कशी प्राप्त करता येईल?
महाराष्ट्रात चार कृषी विद्यापीठ आहेत सर. त्यातलं एक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, जे विदर्भासाठी काम करतं. एम पी के व्ही एक विद्यापीठ आहे, परभणीला आपलं विद्यापीठ आहे आणि दापोलीला, असे एकूण चार विद्यापीठ आहे. आता तुम्ही जसं म्हटलं की डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे अकोल्याला आहे, पण आता जसं मग मी म्हटलं की शेतकऱ्याला माहिती हवी तर तो अकोल्याला नाही जाणार.
बरोबर.
तर कृषी विद्यापीठ अकोल्याचं एक संकेतस्थळ आहे, ते म्हणजे W W W dot P D K V dot A C dot in. हे संकेतस्थळावर तुम्ही गेल्यानंतर ज्या काही आत्तापर्यंत उपक्रम राबवले आहेत विद्यापीठाने, त्या सगळ्या उपक्रमाची माहिती तुम्हाला त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर मिळतं. त्यानंतर नवीन संशोधन जे झालेले आहेत, विद्यापीठात जे काही संशोधनं झालेले आहेत, संशोधनं सुरू आहे, त्याचीसुद्धा माहिती आपल्याला त्या संकेतस्थळावर मिळतं.
हं.
बियाण्यांची उपलब्धता कुठे आहे, किती आहे, तीसुद्धा माहिती या आपल्याला संकेतस्थळावर मिळते. एवढंच नाही तर जे काही शिक्षणाशी रिलेटेड, शिक्षण प्रणालीशी रिलेटेड ज्या काही कार्यक्रम आहेत, म्हणजे शिक्षण प्रणाली जी आहे पी डी के व्ही अंतर्गत, तीसुद्धा त्याचीसुद्धा माहिती पी डी के व्ही अंतर्गत जे कुठले महाविद्यालय आहेत, जसं की कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नागपूर, कृषी महाविद्यालय नागपूर, हे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत, म्हणजे त्यांची युनिव्हर्सिटी ही अकोला आहे, त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला त्या संकेतस्थळावर गेल्यावर मिळते. पिकं संरक्षण, मेकॅनायझेशन, इंजिनिअरिंगवाल्यांचं जे काही काम आहे ते, इरिगेशन संदर्भात सगळी माहिती, even doctor P D K V अकोला अंतर्गत जे A I C R P linseed जवस जवस संशोधन केंद्र आहे. जवसाशी निगडीत सगळी इत्थंभूत माहिती तुम्हाला त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर मिळते. तसंच ॲग्रो फॉरेस्ट्री आहे, बांबू, आता सध्या बांबूवर खूप सारा हे आहे, म्हणजे बांबू लागवडावर लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त केलेला गेलेला आहे.
कल दिसतोय, वाढतोय.
कारण की बदलते हे हवामान, सगळ्या गोष्टी, आणि आपण जसं मगा म्हटलं की आपल्याला आपला एकच मोटो आहे, एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांचं भरपूर उत्पन्न कशा प्रकारे वाढवता येईल, अशीच संकल्पना P D K V doctor P D K V ची पण आहे.
बरोबर.
तर त्या सगळ्या याची माहिती जी आहे ती त्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे विदर्भातलं मुख्य पीक आहे कपाशी.
कपाशी,
कपाशी जे विदर्भात घेतल्या जातं, तर ही कपाशीबद्दलचं जे नवीन काही वाण जे तयार झालेलं आहे त्याची पूर्ण माहिती जी आहे ती त्या संकेतस्थळावर आहे. त्याचप्रमाणे सोयाबीन त्याचीसुद्धा माहिती त्या संकेतस्थळावर मिळते. तेलबिया पिकांची पण माहिती मिळते, जसं मस्टर्डचं, मोहरीचं जे आहे त्याबद्दलही माहिती मिळते, भुईमुगाबद्दल, इतर पिकाबद्दल, नुसतंच पिकाबद्दल नाही तर आपल्याकडे फळ संशोधन केंद्र आहे, त्याचीसुद्धा माहिती आपल्याला त्या संकेतस्थळावर मिळते.
तेलबिया पिकांची. बरोबर आहे. जसं विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं कृषी विद्यापीठ आहे, तसंच
देशमुख त्याचप्रमाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे एक अग्रगण्य विद्यापीठ आहे.
राहुरी.
त्यांचं फळाकडे जास्त कल आहे, विस्तार मेन मोटो आहे, म्हणजे शेतकऱ्यांना जे काही संशोधन केलेलं आहे त्यांनी त्याचा विस्तार करणे, त्यांचे जे काही ट्रेनिंग ऑर्गनाईज करतात त्याची पूर्ण माहिती, ज्याप्रमाणे शिवार फेरी, शेतकऱ्यांसाठी विविध ज्या काही योजना असतात त्याबद्दल माहिती त्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर आहे. त्यानंतर मी परभणी सांगितलं, परभणीचंही एक संकेतस्थळ आहे. परभणी म्हटलं की कोरडवाहू, कोरडवाहू तिथले मुख्य पिके आहे ज्वारी, बाजरी. तर ज्वारी बाजरीचं जे काही नवीन वाण असेल त्याबद्दल माहिती त्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना नवीन नवीन, जसं मग मी सांगितलं की बियाणे उपलब्धता, सेम त्या पण संकेतस्थळावर आपण गेल्यानंतर बियाण्यांची उपलब्धता आहे की नाही ही सुद्धा माहिती आहे. कोरडवाहू पिके कुठली आणि कोरडवाहू पिकांचं कशा प्रकारे आपण उत्पन्न वाढवू शकतो याची माहिती आपल्याला त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर मिळते. तसंच Dapoli D B S K K V dot O R G dot in यांचं फळ संशोधन, काजू मुख्य पीक आहे, काजू, त्याचप्रमाणे आंबा. आंबा लागवडीबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला त्या संकेतस्थळावर गेल्यावर मिळते.
म्हणजे हे चारही विद्यापीठ त्यांच्या भागातील भौगोलिक परिस्थितीनुसार, शेतकऱ्यांच्या गरजेनुसार तंत्रज्ञान विकसित करतात आणि हे त्यांच्यापर्यंत या संकेतस्थळांच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतात.
शेतकऱ्यांपर्यंत. हो
अतिशय महत्त्वाची माहिती देत आहात मॅडम, पण सध्या वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करत होतो ती शेती उपयोगी संकेतस्थळे आणि पोर्टल्सबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर मेंढे मॅडम. मॅडम, जसं आपण कृषीशी निगडीत शेतकऱ्यांबद्दल बोललो तसं काही पशुपालकसुद्धा आहेत आपल्या इथे, तर त्यांच्यासाठी सुद्धा असं कुठलं पोर्टल किंवा संकेतस्थळ उपलब्ध आहे का?
सर, आता आपण बघितलं चार कृषी विद्यापीठं, विद्यापीठांचं बघितलं, त्यांचं संशोधन जे असतं, तंत्रज्ञान, संशोधन, आधुनिक जे काही माहिती आहे करंट करंट ती पूर्ण त्या संकेतस्थळावर आपल्याला एका अगदी एका क्लिकनिशी उपलब्ध होते.
उपलब्ध आहे.
त्याचप्रमाणे आपल्या इथे नागपूरमध्ये मापसू, जे पशुपालनासाठी म्हणजे व्हेटरनरी कॉलेज जे म्हणतं ते मापसू विद्यापीठ, तिथे आपल्याला प्राणी जे आहेत आपले पशु, पशुबद्दल त्यांना होणारे रोग, जसं पिकांना काही जे रोग होतात तसे एक प्राणी म्हटलं की त्यालाही सगळे रोग आलेच, तर त्याच्याबद्दलची जे काही माहिती आहे ती त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर मिळते.
पशु
म्हणजे पशूंना होणारे आजार, त्याच्यावर उपचार पद्धती, त्यात नवीन जे काही ब्रीड तयार झालेलं आहे, तर जसं काही साहिवाल गाईमध्ये, असे जे ब्रीडची माहिती आपल्याला गाय म्हटलं की शेतकऱ्यांना एकच असतं, तर ही जी गाईचे जे वेगळे वेगळे ब्रीडचे प्रकार असते ते सुद्धा आपल्याला त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर अगदी एका क्लिकनिशी माहिती होते.
उपलब्ध आहे,
जसं मी मगा म्हटलं पशूंना होणारे आजार, त्याच्यावर नियंत्रण कसं करायचं, ही सगळी माहिती आपल्याला त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर उपलब्ध होते.
करता येईल. काही आपले शेतकरी बंधू जे आहेत ते फळबागसुद्धा करतात, तर मग फळबागेसाठी काही पर्याय
राष्ट्रीय स्तरावर एक नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डचं संकेतस्थळ आहे सर, एन एच बीचं W W W dot N H B dot government dot in. या संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला फळरोपवाटिका, जसं कॉलेजला ॲक्रिडेटेड म्हणजे उच्च दर्जाचं जे काही फळरोपवाटिका असतात त्याची माहिती त्या संकेतस्थळावर मिळते, उपलब्ध असते.
उपलब्ध?
त्याचप्रमाणे नुसतीच उपलब्ध म्हणजे उच्च स्तरावरची नर्सरीच उपलब्ध, त्याचीच माहिती उपलब्ध होत नसून तिथे कुठले कुठले रोपं आपल्याला उपलब्ध आहेत, म्हणजे त्या नर्सरीमध्ये कुठले रोपं उपलब्ध आहेत, कुठल्या व्हरायटी आहेत, कुठल्या जातीचे आहेत, ही सुद्धा माहिती त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला उपलब्ध होते.
बरोबर,
त्याच्यानंतर त्यांचे काय भाव आहेत, त्या नर्सरीमधले त्या रोपांचे भाव आहेत ते सुद्धा त्या संकेतस्थळावर दिलेले असतात.
रोपांचे
म्हणजे जसं आता इथे बसलेला आहे आणि आपल्याला जर संत्र्याबद्दल कुठली रोपवाटिका चांगली आहे आणि ती कुठल्या दर्जाची आहे ही सुद्धा माहिती आपल्याला एका क्लिकनिसून माहिती होते.
दर्जेदार आणि मान्यताप्राप्त
नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डचं जी संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला फळ रोपवाटिकेबद्दल पूर्ण माहिती आपल्याला त्या संकेतस्थळावरून उपलब्ध होते.
संकेतस्थळ. आता कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्र हे शेतकरी बंधूंच्या सतत संपर्कात असतं.
हो.
प्रत्येक जिल्हा स्तरावर एक कृषी विज्ञान केंद्र आहे, काही जागी दोनसुद्धा आहेत, पण तरीसुद्धा कधी कधी शेतकरी बंधूंना तिथपर्यंत जाणं होत नाही. तर अशावेळी कृषी विज्ञान केंद्रसुद्धा संकेतस्थळाच्या माध्यमातून माहिती देतात.
हो, कृषी विज्ञान केंद्र हे शेतकऱ्यांसाठीच आहे.
बरोबर.
W W dot K V K dot I C R government dot in हे जे आहे हे कृषी विज्ञान केंद्राचं संकेतस्थळाचं नाव आहे. त्याचा एक टोल फ्री क्रमांकसुद्धा आहे, अठरा शून्य शून्य एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न.
अच्छा.
हा टोल क्रमांक याच्यासाठी फ्री टोल क्रमांक. मी तुम्हाला मगाही सांगितलं आहे, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं पेड करावं लागत नाही. म्हणजे या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही तुमची जी काही समस्या असेल, शेतकऱ्यांना काही पिकाबद्दल किंवा याच्याबद्दल माहिती हवी असेल तर ती ते तुम्हाला त्या टोल फ्री क्रमांकावर फोन केल्यानंतर उपलब्ध होते. त्याचप्रमाणे कृषी विज्ञान केंद्राचं महत्त्वाचं काम हे आहे की त्यांच्या अंतर्गत ज्या काही योजना असेल, म्हणजे जे काही ट्रेनिंग प्रोग्राम असेल शेतकऱ्यांशी, परत ते शेतकऱ्यांना जे काही त्यांच्या शेतावर कार्यक्रम राबवायचे असेल त्याचीसुद्धा माहिती त्या संकेतस्थळावर उपलब्ध असते.
बरोबर.
म्हणजे कृषी विज्ञान केंद्र हे जे आहे हे शेतकऱ्यांसाठीच आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा असं शेत सर्वांचं हक्काची जागा आहे.
बरोबर. हो, त्यांच्या हक्काची जागा आणि माहितीसाठी.
आणि सर्व ते तिथले जे आहे शास्त्रज्ञ हे शेतकऱ्यांसाठीच आहेत आणि शेतकऱ्यांनी त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
बरोबर. असंच शेतकरी बंधूंसाठी एक आशास्थान म्हणजे महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, त्याविषयीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पण परत एकदा वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती शेती उपयोगी संकेतस्थळे आणि पोर्टलबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर मेंढे मॅडम. मॅडम, आपण जसं मगाशी बोललो की तंत्रज्ञानाच्या बाबतीत तर कृषी विद्यापीठ आपल्याला मदत करत आहे, संशोधन संस्था मदत करतात आहे, पण जेव्हा या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची बाब येते तेव्हा कृषी विभाग जो आहे तो शेतकऱ्यांच्या मदतीला येतो. मग या विविध योजनांची माहिती जर शेतकरी बंधूंना हवी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा संकेतस्थळ आपल्याकडे आहे.
निश्चितच सर, जसं मी मघा सांगितलं आपल्या की विद्यापीठाचे जसे वेगळे वेगळे संकेतस्थळं आहे, त्याचप्रमाणे कृषी शासनाचं पण स संकेतस्थळ आहे, Maha agri government dot in.
हो. अच्छा.
हे असं एक संकेतस्थळ आहे की शेतकऱ्यांना जी काही माहिती हवी आहे त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला इझिली उपलब्ध होते.
बरोबर.
त्याचप्रमाणे प्रधानमंत्री फसल विमा योजना, जे आता अवकाळी कधी पण पाऊस येतो, जे शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस आल्यानंतर त्यांनी जे काही पिकवलं त्याची नासाडी होते, परत त्यांनी पिकवलं त्याच्यानंतर परत नासाडी झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी त्याचा विमा काढलेला असतो.
बरोबर.
तर प्रधानमंत्री P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना हे जे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर गेल्यानंतर त्यांनी पीक संरक्षण विमा योजना जी म्हणतो त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर त्यांचं जे काही पिकाचा लॉस झालेला आहे त्याची पूर्ण माहिती, म्हणजे तो जो फॉर्म असतो तो सगळा भरून त्यांनी अपलोड केल्यानंतर त्यांना जे काही मिळायचं सरकारकडनं ती त्या संकेत मदत जी असते ती उपलब्ध होते.
मदत तिथून आपल्याला भेटेल.
त्याचप्रमाणे कृषी विभागाचं ई मंडई पोर्टल आहे.
हं.
नासाडी झाली त्याबद्दल सांगितलं, पण आता उत्पन्न झालेलं आहे आणि आपल्याला ते मार्केटला पोचवायचं आहे. पूर्वी कसं होतं की एक मेडिएटर राहायचा, आता तसं नाही आहे. हा संकेतस्थळ आणि पोर्टलमुळे त्या ई मंडई पोर्टलवर गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांना तिथला बाजारभाव, व्यापारी कोण आहे, ज्या कुठल्या व्यापाऱ्याकडे आपल्याला आपला माल विकायचा आहे, ही सुद्धा माहिती त्या ई मंडई पोर्टल जे आहे महाराष्ट्र गव्हर्मेंटचं e Mandi dot Maharashtra government dot in जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर गेल्यानंतर शेतकऱ्यांना आपला माल विकता येतो. त्याचप्रमाणे पणन महामंडळाचं सुद्धा पोर्टल आहे. पणन महामंडळामध्ये एक्सपोर्ट म्हणजे देशाच्या बाहेर जर आपल्याला एखादा माल विकायचा आहे त्याची पूर्ण माहिती त्या पणन महामंडळाच्या पोर्टलवर गेल्यानंतर आपल्याला आपला माल आपण विकू शकतो. तिथले व्यापारी आपल्याला माहीत हो होतात, तिथला बाजारभावसुद्धा आपल्याला त्या पोर्टलद्वारे माहीत होतं. तसंच ई नाम हे सुद्धा गव्हर्मेंटचं एक पोर्टल आहे, ई नाम गव्हर्मेंट डॉट इन.
हं.
या पोर्टलला गेल्यानंतर तिथला बाजारभाव, आजचा काय रेट आहे आणि आपल्याला किती उत्पन्न मिळाल्यानंतर त्या बाजारभावामध्ये आपला माल विकल्यानंतर आपल्याला काय उत्पन्न मिळू शकते, विक्री करायची, हे एका क्लिकनिशी तुम्हाला ती सगळी माहिती बरोबर, म्हणजे जसं मी म्हटलेलं आहे शेतकऱ्यांच्या बांधावरच ती सगळी माहिती तुम्हाला उपलब्ध होऊ शकते.
म्हणजे शेतकरी माल कुठे विक्री करायची याचा निर्णय घेऊ शकतात. बरोबर. बरोबर. एक जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न की शेतकऱ्यांना नेहमी ही साशंकता वाटते की आता खरीप हंगाम सुरू होतो आहे, सध्या तर ऊन तापत आहे, पण पाऊस कधी येणार, किंवा मला एखाद्या वस्तूची किंवा माझ्या मालाची विक्री करायची आहे तर कुठला बाजारभाव कुठे आहे, काय आहे, किती भेटतो आहे, याच्याबद्दल काही आहेत का माहिती?
सर, आता आपण बाजारभावाबद्दल तर बघितला, तसंच मोसम विभाग, मोसम विभागाचं सुद्धा एक पोर्टल आहे, I am D जे म्हणतो येतो, I M D Mausam dot government dot in जे पोर्टल आहे, त्या मो पोर्टलवर गेल्यानंतर आज जरी आत्ता आपल्याला भरपूर ऊन दिसतंय, टेम्परेचर किती टेम्परेचर आहे आणि पाऊस हा सर्वसाधारण किती दिवसानंतर येणार आहे, जेणेकरून आपण आपला पूर्ण बिया नियोजन म्हणजे बियाण्यांपासून तर सगळं आपल्याकडे तयार असायला हवं.
पुढचं नियोजन आपल्याला करता येईल.
तर ही माहिती आपल्याला त्या मोसम विभागाचं जे पोर्टल आहे तिथे गेल्यानंतर नुसतंच त्या विभागापुरती नाही, म्हणजे आज आपल्याला नागपूरमध्ये किती वाजता कुठलं टे किती टेम्परेचर राहणार आहे किंवा कधी पाऊस येऊ शकतो याची सपूर इत्थंभूत माहिती आपल्याला त्या पोर्टलवर गेल्यानंतर उपलब्ध.
आणि बाजारभावाबद्दल
बाजारभावाबद्दल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ते की जसं ई नाम ई नाम गव्हर्मेंट डॉट इन हे स्पेशली त्यासाठीच आहे, बाजारभाव काय आहे आणि आपल्याला कुठे तो आपला माल विकायचा आहे आणि त्यातनं आपल्याला कुत किती उत्पन्न मिळू शकतं, यासाठी ते ई नाम गव्हर्मेंट डॉट इन ह्या पोर्टलला गेल्यानंतर शेतकऱ्यांना ती माहिती इझिली उपलब्ध होऊ शकते.
फायदा होणार. मंडळी, तसं बघता विषय थोडासा किचकट वाटतो, पण आपल्याला या जर गोष्टी आत्मसात करायच्या असतील तर तंत्रज्ञानाची कास धरावं लागेल. मॅडमनी आज अतिशय साध्या सोप्या सरळ भाषेत आपल्याला ही माहिती उपलब्ध करून दिली. या माहितीचा आपण उपयोग करून घ्याल, आपल्या उत्पन्नात भर घालाल असा मला विश्वास वाटतो. यासाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम. नमस्कार.
धन्यवाद सर. नमस्कार.